हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासासाठी साबुदाण्याची उसळ दाखवणार आहे. आता हे शाबुदाना आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं. इथं मीठ आहे, इथं साखर आहे. हो का, ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कढीपाला आणि हिरवी मिरची, हे जिरे आहेत. आता हे मी खो बटाटा किसून घेतले, स्वच्छ धुवून किसून घेतले, पण ह्याला आणखीन आता धुवावं लागतंय. आपल्याला पा टाकायचं ना खिचडीमध्ये, त्याचा स्टार्च निघेपर्यंत त्याला चांगलं धुवावं लागते बरं का. आता हो का, हे असं धुवून घ्यायचं, एक दोन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर पिळून टाकायचं, नाहीतर खिचडीत जास्त पाणी होऊन जाते. आता हो का, हे स्टार्चचं पाणी झाडाला चांगलं असते. कोणत्याही झाडाला, कुंडीमध्ये तुमच्याकडे झाड असतील तर, नाही जमिनीमध्ये असतील तर त्याला हे टाकून द्यायचं. आता हो काय असं धुवून घेतलंय मी छान स्वच्छ. हे साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं, दोन्ही मिक्स करून फोडणी टाकायचं. आता ह्याला थोडं चाळून घ्यावं लागेल, ह्याच्यामध्ये राहिलेलं आहे ते आणखी. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या बटाट्याचा खिसा आणि शाबुदाणा ह्याच्यापासून खीचडी करून दाखवते. मी इथं तूप गरम ठेवलंय, तुपात करा, तुपात केलेली खूप चांगली लागते बरं का. हो का, ह्याच्यात मी आता ना हे टाकलंय, शाबू जिरे टाकले. तुमच्याकडे जिरे खात नसते तर करा. मी कढीपाला, कोथिंबीर, जिरे आमच्याकडे सगळे खातेत बरं का. तर टाकले. आता हे सगळं मिक्स केले आणि ह्याच्यात टाकते आणि वरून हा किस टाकते ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये साबूत शेंगदाणे मी टाकायचे विसरले, साबूत शेंगदाणे टाकले तरी पण खूप चांगले लागते बरं का. थोडंसं मी विसरले टाकायचं, आता टाकते मी. हो काही चांगलं हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलंय बरं का मी. तुम्हाला लाल मिरची टाकायची असली तर टाका, नाही तर नका टाकू. मी पण हे मिरचीचे तुकडे सुद्धा मोठे करून टाकले. मग ह्याच्या शेंगदाणे टाकायले बरं का मी, भाजलेले टाकायले. कच्चे टाकले तर आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यावे लागतात. मी आता हे तुम्हाला भाजलेले टाकून दाखवायले. छान लागते बरं का खीचडी. फक्त बटाट्याचे सुद्धा मी तुम्ही करू शकता बरं का अशी खीचडी. बटाटे शिजवून घ्यायचे कुकरमध्ये, चांगले शिजवायचे, त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कढीपाला, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, सारे साबूत शेंगदाणे टाकायचे, मीठ टाकायचं, मिरची टाकायची आणि नुसत्या बटाट्याची पण खीचडी छान होती, पण तुकड्याची होती चांगली बरं का. आता हो काय हलवून घ्यायला मी चांगलं.
ह्याला चांगलं शिजू द्यायचं बरं का, का तर बटाटा सुद्धा चांगला शिजावा लागते. कच्चा टाकला ना आपण, शिजलेला टाकला तर गाळ होते खिचडीमध्ये. किती छान मोकळी मोकळी खीचडी झाली बघा बरं. तुम्हाला आणखीन शाबुदाना टाकायचा असेल आणखीन शाबुदाना टाका. मग जास्त शाबुदाना झाला तर बटाट्याची टेस्ट येत नाही मध्ये, म्हणून मी बटाटे टाकले जास्त. वाटीभर शाबुदाण्याला दोन बटाटे टाकले छोटे छोटे. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं, झाकून शिजू द्यायचं ह्याला चांगलं. हे बघा माझी बटाट्याची खीचडी तयार झाली बरं का, शाबुदाना टाकून सर्व करण्यासाठी तयार झालेली. काही माझी भगरीच भगर आहे, शाही रताळे आणि ही खीचडी. माझी जरी बटाट्याची शाबुदाना टाकून केलेली खीचडी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आणि लोखंडाच्याच कढईत फोडणी टाका बरं का, छान फोडणी टाकली जाते. धन्यवाद.